नाही, मला ऐका ऐका जरा, एक एक मिनिट, जरा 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 शांत राहा. पहिले मला नीट सांगा काय घडले, कारण म-
विनोद तावडे विनोद तावडे पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे.
पैसे वाटतानाचा व्हिडिओ आलाय का समोर?
हो, व्हिडिओ आलाय.
मग आता एक हा व्हिडिओ कोणी बघायला पाहिजे? निवडणूक आयोगाने बघायला पाहिजे, कारण काल अ, अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं. आज पैसे जर वाटतानाचा व्हिडिओ असेल तर हे जादूचे पैसे आले कुठून, कोणाच्या खिशात जात होते? तर आत्ता मी गेलो तर माझ्या तुळजाभवानीच्या दर्शनाला जाताना माझी बॅग तपासली, मग यांच्या बॅगेतले पैसे आणि मग हे दगड तपासणार कोण? तर मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने याच्यामध्ये कठोर कारवाई केली पाहिजे, नाहीतर निवडणूक आयोगावरती कारवाई करण्यासाठी आम्हाला काहीतरी वेगळा मार्ग बघावा लागेल. नाही, गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल करून आरोपी फरार नाही व्हायला पाहिजे, कारण असं काही ठिकाणावरनं मला माहिती मिळाली की काल सुद्धा कदाचित ते त्यांच्यातल्या गँगवॉर असू शकेल, कारण काल नाशिकमध्ये यांच्या अ, गटापैकी एक गट पैसे वाटताना काही जण फरार झाले असं ऐकीव माहिती आहे. माझ्याकडे काही त्याच्याबद्दल पुरावा नाही, पण निवडणूक आयोगाने अत्यंत निपक्षपातीपणाने हे घडलं असेल आणि तुमच्याकडे जर का व्हिडिओ असेल तर त्याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे, कारण कायदा सगळ्यांना सारखा असेल तर तो यावेळेला दाखला दिसला पाहिजे.
मुंबई ते विरार
नाही, ऐका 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 ऐका, अरे मला ऐका जरा, बोलू द्या ना मला, मला बोलू द्या. आता पहिल्या प्रथम पहिल्या प्रथम तावडे जर का तावडीत सापडले असतील तर त्यांनी आतापर्यंतची सरकार कशी पाडली आणि कशी बनवली त्याचा सुद्धा हा पुरावा आहे.
सर, मुंबई ते विरार अंतरामध्ये सामान्य नागरिकांच्या दहा वेळा गाड्या चेक केल्या जातात.
मला तेच म्हणायचं आहे, मला मला ते तेच म्हणायचं आहे की ज्या जागरूकतेने हे कटकारस्थान कपट कारस्थान जर घडलं असेल आणि त्यांनी ज्यांनी उघडीस उघडकीस आणलं असेल तर त्यांचं कौतुक केलं पाहिजे, पण कदाचित हे त्यांचं आपापसातलं गँगवॉर सुद्धा असू शकेल.
हितेंद्र ठाकूरांनी दावा केलेला आहे की मला सांगितलं
भाजपच्याच नेत्यांनी त्यांना
हा, म्हणजे म्हणजे मला माहिती न मिळता मी जे बोललो ते खरं आहे.
भाजप अंतर्गत संघर्ष
नाही, भाजपां भाजपांतर्गत असेल किंवा मिंदे आणि यांचा पण असू शकेल, कारण काल नाशिकमध्ये सुद्धा असेच व्हिडिओ काही समोर आलेत, तुमच्यापर्यंत पोहोचलेत की नाही मला कल्पना नाही.
बीजेपी का राष्ट्रीय महामंत्री बीजेपी का राष्ट्रीय महामंत्री पैसों के साथ पकड़ा जाता है.
ऐक, नाही नाही, आता हे सगळ्या महाराष्ट्र महाराष्ट्राने बघितलं पाहिजे की यांच्या योजना ज्या आहेत त्या कशा फसव्या आहेत. म्हणजे एका बाजूला बहिणीला पंधराशे आणि यांना मात्र थप्प्याच्या थप्प्या चाललेल्या आहेत, हे महाराष्ट्र उघड्या डोळ्याने बघतोय.
<laughs>
विनोद तावड़े बीजेपी के राष्ट्रीय महामंत्री पैसे बांटते हुए जाते, आप क्या
जर एक कोणतरी एक कोणतरी
तावडे तावडे या सगळ्यांचं खंडन करतायत.
नाही नाही, आता हा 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 शब्द खूप चांगला आहे की भाजप, मिंदे आणि अजित पवारांचा नोट जिहाद आहे का? नोट जिहाद आहे का? म्हणजे बटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय, बाटेंगे और जितेंगे, बाटेंगे पैसा बाटेंगे और जितेंगे असं त्यांचं काय आहे का? ह्याचा क- आता छडा लागला पाहिजे. पण मी संपूर्ण महाराष्ट्राने उघड्या डोळ्याने पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे महाराष्ट्रच काय तो उद्या निर्णय घेईल.
हिंदी में बता दीजिए सर, अभी राष्ट्रीय महामंत्री एक बीजेपी के पकड़े जाते पैसे के साथ, क्या कहेंगे आप? और नोट जिहाद का भी जिक्र करें आप.
आ, <laughs> विनोद तावड़े जी को तो पीएचडी मिलनी चाहिए. पिछले कुछ दिनों में उनकी तारीफ हो रही है कि कहीं आ, कुछ राज्यों में उन्होंने सरकार गिराई, कुछ राज्यों में उन्होंने बीजेपी की सरकार बनाई, तो उसका क्या राज है वो बात आज सामने आई है. और ये बीजेपी का नोट जिहाद है. पैसा मतलब बांटेंगे, पैसा बांटेंगे और हम जीतेंगे, बांटेंगे और जीतेंगे, ऐसा कुछ लग रहा है. तो इसके ऊपर सख्त से, से सख्त कार्रवाई होनी चाहिए. अब देखते हैं चुनाव आयोग क्या कर रहा है.
ते- ते खंडन-
सिर्फ सिर्फ केस डालकर भागने की कोशिश नहीं होनी चाहिए या उनको भगाना नहीं चाहिए, कार्रवाई तो जरूर होनी चाहिए.
बीजेपी की तरफ से एक टिप दी गई.
नाही, खंडन-
गैरसमजुतीने हे झालंय.
नाही, गैरसमजुतीने गैरसमजुतीने म्हटलं ना, का- जसं काल अनिल देशमुखांचं डोकं आपोआप फुटलं, म्हणजे अत्यंत निर्घृण पद्धतीने राजकारण हे नेऊ इच्छित आहेत. जिंकण्यासाठी वाटेल त्या स्तरावर हे चाललेले आहेत. ज्या पद्धतीने अनिल देशमुखांवरती हल्ला झाला, हा नुसता भ्याड हल्ला आणि त्याचा निषेध नाही. ज्या- कोणी हल्ला केला, काय रस्त्यातून आपोआप दगड आला, कसा आला, का परग्रहावरनं दगड आला, काय ह्याच्यावरती काही उत्तर मिळतच नाहीये.
डायरी भी पकड़ी गई जिसमें बाकायदा सबका लेखा जोखा है, किसको कितना पैसे देना है, किसके कहाँ से जाना है.
ये सारे सारे सबूत लेकर कार्रवाई तो होनी चाहिए, अन्यथा मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र अपनी ओर से जो कार्रवाई करनी है वो करेगा.
बीजेपी की तरफ से टिप टिप दी गई थी सर, ये आपको लगा
नहीं, सिर्फ ये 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 शायद उन, उनके बीच में गैंगवॉर हो सकता है. हो सकता है बीजेपी ने अंदरूनी टिप दी होगी या मिंदे गुट जो है, कल ऐसे किसी ने मुझे कहा कि नासिक में उनके लोग पकड़ने मतलब पकड़ ही गए थे, भाग गए, ऐसे सुना था. मेरे पास कोई सबूत नहीं है. ठीक है, धन्यवाद.
Thank you, thank you.